नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
अंकलगीत विहिरीत बुडून युवकाचा मृत्यू. जत तालुक्यातील अंकलगी येथील सचिन मतगोंडा सुतार वयवर्ष 17 या युवकाचा गावातील विहिरीत पडून मृत्यू झाला. ही घटना शनिवारी दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास घडली. अंकलगी करजगी रोडवर अंकलगी गावापासून 5 किलोमीटर अंतरावर अंकलगी तलावाशेजारील विहिरीमध्ये पोहायला गेला असता दुपारी 4:30 वाजताच्या सुमारास आंघोळीला गेला असता पाय घसरून विहिरीत पडला असावा असा अंदाज सांगण्यात नातेवाईकांनी व्यक्त केलाय. रात्री 7 वाजण्याच्या सुमारास जत ग्रामीण रुग्णालय येथे मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी आणण्यात आले. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. पश्चात आई वडील, 2 विवाहित भाऊ असा परिवार आहे. घटनेची नोंद रात्री उशिरा उमदी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.